गुरुच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, गुरुच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरुच्या चरणी गुरुच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांचे नतमस्तक व्हावे. बालपणी शिवरायांच्या अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी कार्तिकी सतीश खाडे, मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे आणि माझ्या माझ्या भाषणाचा विषय आहे गुरुपौर्णिमा. बालपणी शिवरायांना बालपणी शिवरायांना समाजाहित आणि रयतेचे कल्याण कशात आहे हे पटवून देणाऱ्या हे पटवून देणाऱ्या शिवरायांच्या गुरु जिजाऊ मासाहेब गुरु मासाहेब जिजाऊ मासाहेब आणि काळोखातच आपले जीवन जगणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना माझे प्रथम वंदन प्रथम वंदन प्रथम वंदन. गुरु गुरुविना विद्या नाही, विद्याविना मती नाही, मतीविना गती नाही, गतीविना प्रगती नाही. खरं तर ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे, माणसाचा तिसरा डोळा आहे आणि हे मिळवण्यासाठी गुरु गुरु गुरुच आवश्यक असतो. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
माशे पूज्य गुरुजन वर्ग, येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला गुरुजींविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरु म्हणजे ज्ञानाचा दिवा. आपले पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील व दुसरे गुरु म्हणजे शाळेतील किंवा क्लासमधील गुरु. अशा सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तुमच्यासमोर विषय मांडते गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम सर्व गुरुजनांना व स इथल्या जमलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु एवढे मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. गुरु गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिक्षक म्हणजे जिथे वाद नाही संवाद आहे, जिथे वाद नाही संवाद आहे, प्रश्न नाही उत्तर आहे, प्रश्न नाही उत्तर आहे, धमकी नाही धमक आहे, धमकी नाही धमक आहे, भीती नाही आधार आहे, भीती नाही आधार आहे. पडल्यावर पुन्हा उभं राहायला शिकवले तुम्ही, पडल्यावर पुन्हा उभं राहायला शिकवले तुम्ही.
शिक्षक म्हणजे शिक्षक असतो शिक्षक असतो जीवन जगायला शिकवणारा, शिक्षक असतो अज्ञानाला ज्ञान देणारा, शिक्षक असतो अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक असतो ध्येय शिक्षक असतो ध्येयाची दिशा दाखविणारा, शिक्षक असतो सत्याचा मार्ग दाखविणारा व शिक्षक असतो विद्यार्थ्यांचे भविष्य घडविणारा. स पुन्हा एकदा सर्वांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.